निमित्त मी डॉक्टर अजित कदम सगळ्या साधकांचं, उपस्थितांचं मनापासून स्वागत करतो. अंबिका योगाश्रम कोन शाखेतर्फे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात प्रथेनुसार आधी गुरुवंदना आणि प्रार्थनेने होईल. ज्यांना शक्य आहे त्यांनी वज्रासनात बसावं, अन्यथा मांडी घालून बसलं, सुखासनात बसलं तरी चालेल. आपण आता गुरुवंदनेला सुरुवात करूया.
हात जोडून घ्या छातीच्या मध्यावर, पाठीचा कणा ताठ ठेवा. प्रार्थना करूया. अगोदर गुरुवंदना, त्यानंतर प्रार्थना होईल. डोळे बंद करा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. दोन्ही हाताचं बंद करून घ्या, डोळ्यावरून चेहऱ्यावरून हात फिरवून घ्या, डोळे उघडा, निवांत बसा.
आदरणीय माननीय श्री चिंतामणी महाराज यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. त्याचसोबत श्री अंबिका योगाश्रम कोन शाखेचे संचालक Shri Rajaram sir, doctor Kishor Jain sir यांनी व्यासपीठावर यावं आणि दीप प्रज्वलन करावं ही त्यांना विनंती आहे.
पंखा बंद करा. काय पंखा आहे का?
व्यासपीठावर यावं. आणि तरे मॅडम यांनी पण व्यासपीठावर यावं हळदी कुंकू वाहण्यासाठी. या मॅडम.
आवाज थोडा शब्द समजत समजत नाही शब्द.
वनिता खात्रे मॅडम, माजी सरपंच, यांनी सुद्धा हळदी कुंकू वाहण्यासाठी यावं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आजच्या जागतिक योग दिनानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि योगाचे सर्वसर्वा प्रेरणादायी असे आपले निकम गुरुजी यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. निकम गुरुजी हे हठयोगी. निकम गुरुजींचा जन्म जळगाव जिल्ह्यातील पारोळे तालुक्यातील मसवे या गावात झाला. ते लहान असताना त्यांच्या घरामध्ये नवनाथ पंथांचे सर्व जे अनुयायी असेल किंवा ते संप्रदायाचे लोक असेल, त्यांचं फार मोठं येणं जाणं होता. त्यांच्या मातोश्री ह्या वनस्पती औषधाचा लोकांना ज्ञान देत होत्या, त्यांचा औषध उपचार करत होत्या आणि लोकांना ते औषधाबद्दल माहिती देत होती. गुरुजी लहान असताना जवळजवळ 8व्या 9व्या वर्षी त्यांना सर्व औषधाविषयी माहिती झाली.
त्याच्यानंतर कालांतराने भजनाची आणि भक्तीची त्यांना आवड निर्माण झाली. गुरुजी निकम गुरुजी हे जवळजवळ 10-11 वर्षाचे असताना त्यांना डॉक्टर हेडगेवार, गोलवलकर यांचे सानिध्य लाभले. त्याचप्रमाणे धर्मप्रसारक श्री विनायक महाराज यांचं सानिध्य त्यांना लाभलं आणि त्यानंतर ते सूर्यनमस्कार, बलदंड, बलाचा, लाठीचा ते प्रयोग करू लागले. त्याच्यामध्ये ते अतिशय प्रावीण्य असे निर्माण त्यांनी हे केलं. स्वतःची प्रकृती ते सांभाळत होते, परंतु ते इतर लोकांनाही त्याच्याविषयी माहिती देत होते. कालांतराने त्यांना संत गाडगे बाबा यांचे सानिध्य लाभले आणि तसेच साने गुरुजी यांचे सानिध्य लाभले. अशामध्ये त्यांनी एक देशभक्तीवर त्यांच्या मनात असं रक्त संचाळत होतं. ते स्वतःला असे समजत होते की मी सुदृढ राहिलो पाहिजे, बलवान राहिलो पाहिजे, यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असत. ते स्वतःच पोवाडे सुद्धा त्यांनी लिहिले आणि पोवाडे लिहित असताना त्याच्या चाली त्यांनी बसवल्या आणि खड्या आवाजाने ते पोवाडे सुद्धा गात होते. हे कार्य करत असताना 14-15 वर्षाचे ते झाल्यानंतर त्यांचे वडील पितृछाया त्यांचं हरवलं, पण पितृछाया हरवल्यानंतर ते डगमगले नाही. त्यांनी शेतीचा व्यवसाय स्वतः हातात घेतला, ते शेती करू लागले आणि अशातच ते व्यायाम करायचे. सर्व प्रकारे त्यांनी आपलं शरीर सुदृढ बनवलं. कालांतराने ते शिक्षण घेत असताना त्यांना जरी अडचणी आल्या घरच्या तरी त्यांनी शेतीचा व्यवसाय करून नंतर ते शिक्षण याच्यात न जाता त्यांनी पोलीस सेवेला आपल्या स्वतःला वाहून घेतलं. पोलीस सेवा करत असताना संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या बदल्या होत होत्या, परंतु त्यांनी त्यांचं काम सोडलं नाही. ते अनेक ठिकाणी जात होते, त्या ठिकाणी ते व्यायामशाळा तयार करत होते. कारण त्यांचा एकच हेतू होता की या देशाला जर सर्व मुलांना, युवकांना जर मजबूत ठेवायचं असेल तर व्यायामशाळेची आवश्यकता होती. म्हणजे गावोगावी ते व्यायामशाळा स्थापन करत होते. त्या ठिकाणी त्यांना व्यवस्थित त्यांना सर्व प्रकारचं मार्गदर्शन करत होते. कालांतराने त्यांना रावेरी येथे सोनेरी केसाचे बालयोगी योगिक शिक्षण त्यांनी त्यांच्याकडनं घेतला आणि त्यानंतर तो त्यांचा पहिला योगाचा धडा होता. परंतु ते त्यांच्यात अतिशय प्रावीण्य मिळवून त्यांनी हठयोगाबाबत पूर्ण माहिती गोळा करून त्यांनी अनेक प्रकारची पुस्तके लिहिली.
त्यानंतर कालांतराने त्यांची बदली मुंबईला झाली आणि मुंबईला बदली होण्याच्या आधी त्यांनी संपूर्ण आपल्या परिसरात महाराष्ट्रभर त्यांनी सर्व योगाबाबत माहिती दिली. त्याच्यानंतर मुंबईला त्यांची 1948 साली बदली झाली. त्यावेळेला ते स्वस्थ बसले नाही, त्यांचं जीवन थोडं स्थिर झालं, कारण अनेक ठिकाणी बदल्या झाल्या त्यावेळेला ते माहिती देत होते, परंतु ज्या वेळेला ते मुंबईमध्ये आले तेव्हा त्यांचं जीवन थोडं स्थिर झालं. अशा वेळेला त्यांच्याकडे अनेक प्रकारचे लोक योग शिक्षणासाठी येत होते. त्यांना वनौषधीचा मुळातच अभ्यास असल्यामुळं त्यांनी त्याचा प्रयोग केला. ते शेवटी सीबीआय मध्ये असताना त्यांनी त्या आरोपींना, आपण बोलतो ना का आरोपीला थर्ड डिग्री दिल्याशिवाय तो आपला गुन्हा कबूल करत नाही, अशा वेळेला त्यांनी थर्ड डिग्री त्यांना दिली. परंतु थर्ड डिग्री दिल्यानंतर त्या आरोपीला ते नंतर बोलून घेत असेल आणि नंतर त्यांच्यावर औषध उपचार आणि त्यांना योगाची माहिती देत असेल. अशा प्रकारे हे कठोर असून ते मृदू पण वागत होते. अशा प्रकारे त्यांनी आपलं संपूर्ण जीवन हे व्यतीत केलेलं आहे. अनेक प्रकारचे त्यांना पुरस्कार मिळाले. 1992 साली त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि इतर वेळेला भरपूर त्यांचे सन्मान झाले. संरक्षण मंत्री चव्हाण साहेब, शंकरराव चव्हाण यांनी देखील त्यांचा सन्मान केलेला आहे. अशा प्रकारे हे आपले निकम गुरुजी हठयोगी यांचं संपूर्ण नाव आहे पुंडलिक रामचंद्र निकम. हे अगदी या संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारत देशाला त्यांचा गौरव करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे निकम गुरुजी शेवटी त्यांना 18 जुलै 1999 रोजी त्यांचा महानिर्वाण दिन दिवस झाला आणि त्यांचा पूर्ण वारसा, त्यांचा संपूर्ण वारसा त्यांनी जे आयुष्यभर जे योगाबाबत त्यांनी दिलं, हे केलेलं आहे, त्यांचा संपूर्ण वारसा आता 25 वर्ष राबवत आहेत. ते राजाराम सर आपल्यामध्ये हजर आहेत आणि खरोखर त्या निकम गुरुजींना त्यांच्या प्रकार ते तर करतातच, त्यांच्या पाठीमागं संपूर्ण स्टाफ आहे आणि ते इतर जवळजवळ 25 वर्षापासून राजाराम सर या पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये लोकांना योगाबाबत माहिती देत असतात आणि त्यांचा जवळजवळ 15 वर्ष झाले ते कोणमध्ये सुद्धा आपल्यासाठी बिना पैशानी केंद्र चालवतात असतात. आणि असे आपले राजाराम सर आणि संपूर्ण स्टाफ यांना नमस्कार आहे. परंतु निकम गुरुजींनी हे एवढं संपूर्ण आयुष्य देश सेवेला वाहिलं, त्यांना शतकोटी प्रणाम, नमस्कार, धन्यवाद.